एवढी एवढी मला मदत कर, मी पुन्हा असं वाईट नाही वागणार. मला एक बार एक बार मला तीन हजार रुपये दे. पोरा, कुठून देऊ पैसे तुला? नाही म्हणू नकोस आई, नाही म्हणू नकोस का, काही करून मला पैसे दे. माझं दप्तर ठेवून घेतलंय, माझं मोबाईल ठेवून घेतलाय त्यानं, मला पैसे दे. पोरा, हा एक दागिने ठेवून घरामध्ये, हा शेवटचा दागिना आहे. अरे तू शिकला असं वरला तर हिच्या शिकत त्याला नोकरी लागत. घी पोरा, हा दागिना मोड, तुझी आजची नड भागव. आई, तुम्हाला हे मंगळसूत्र मोडायला दिलास? आई, वडिलाची पवित्र स्मृती असलेलं तुझ्याजवळ एकमेव असताना दागिना तुम्हाला मोडायला दिलास. हाय रे दुर्दैव. आई, तुझ्या पाया शपथ घेऊन सांगतो, यापुढे कधी मी दारूला हात लावणार नाही, कुठल्या वाईट व्यसनाला हात लावणार नाही. शाळेत जाईन, शिकल, तुझी इच्छा बाबा इच्छा पूर्ण करीन. पोरा, शेवटचा दागिना आहे रे, शेवटचा दागिना आहे. घरामध्ये खायला बी काय नाही बघ, लय मोठे पैसे त्याला घेऊन घरी ये, आपण किराणा माल भरू, यादी दुकानात घेऊन जा. जा पोरा, जा, लय पैसे त्याला, उरले पैसे घरी घेऊन ये, जा. मित्रांनो, व्यसन ही अशी गोष्ट असते ना, विशेषतः नववी दहावीची मुलं लक्ष द्या. व्यसन अशी गोष्ट असते ना, एकदा लागलं की ते सुटत नाही. तुमच्या अवतीभोवती खूप लोक असतील व्यसनाधीन करण्यासाठी, त्याला नाही म्हणा, ठामपणे नकार द्या, नाही म्हणा. हा अशोक शकुनीसोबत गुंडाळत गेला, गुंडाळत गेला, गुंडाळत गेला आणि याला वाईट वाटलं थोडा वेळ. नंतर चौकोत शकुनी उभा होताच. अशोक मित्रा, हे शकुनी काय माणूस आहे तू? हा हॉटेल आहे तू? अरे मला म्हणला हॉटेलमध्ये जाऊ, खाऊ पिऊ, बिल अर्ध देऊ. अरे तू निघून गेलास. जेव्हा बिल अर्ध देऊ, हॅलो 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 करून निघून गेलास. अरे तरी मला पकडून ठेवलं, माझं तीन हजार बिल दिलं, बिल सहा हजार होतं. तर बघ माझा मोबाईल ते घेऊन घेतलाय, माझं दप्तर ठेवून घेतलंय. अशोक मित्रा, हे शकुनी तुला गोड बोलतो, गोड बोलू नको, मी ऐकून हे मंगळसूत्र आणले, आता मला हे मोडायचे आणि पैसे घ्यायचे आणि ते दागाने सोडून मंगळसूत्र. अशोक मित्रा, मंगळसूत्र काय दोन तीन तोळ्याचं दिसतंय. आ, चल मज्जा मज्जा, चल ऐश करू. हे नको कोठाडे सोसवून येणार मी, चल ना बोलू तू, चल चल बोलू तू. अशोक मित्रा, तू जर नाही आला ना तर हन्नाची वही चोरलेली, त्या गणाचे दप्तर, ते चिंगी प्रकरण सांगू? ए, नाही, नको नको सांगू, नको सांगू. अशोक मित्रा, चल चल मित्रांनो, हे दोघं जण परत गेले. त्याचे पन्नास साठ हजार रुपये, लाख दीड लाख रुपये आले. पैसे घेतले, मुंबईला निघून गेले. गाव घरी आलेच नाही. आई बिचारी वाट बघते, आजारी पडली, उपचाराला पैसे नाहीत. अशामध्ये आई वारली. आई वारली, घरात पडका वाडा, उत्पन्न साधन नाही. विजय दहावीच्या वर्गात आला. हुशार विद्यार्थी आहे, शाळेतून वह्या पुस्तक.